नमस्कार, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे. K J S Educational Institute Pune, Trinity College of लॉसाठीचे पुण्यासाठीची ही भरतीची जाहिरात आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विस्तारित माहिती पाहूयात या भरतीबद्दल. इथे करिअर सेक्शनमध्ये जो ऑप्शन दिलेला आहे, इथं ऑनलाईन पद्धतीने अप्लायसाठी देण्यात आलेला आहे. तिथे पाहू शकता, अधिकृतची जाहिरात आहे. यानुसार applications are invited for following post of the candidates registered fulfil met of the necessary qualification as per norms U G सीनुसार. इथं पाहू शकता, प्रिन्सिपल या पदासाठीची एक पोस्ट आहे, असोसिएट प्रोफेसरसाठी एक जागा, असिस्टंट प्रोफेस प्रोफेसरसाठी एक जागा आहे, लायब्ररियनसाठी एक, लॉ ऑफिसरसाठी एक आहे, सिनियर क्लर्कसाठी एक, त्याचबरोबर क्लर्कसाठी एक आहे, अकाउंटंटसाठी एक जागा आहे, पिऊनसाठी दोन आहेत आणि स्वीपरसाठी दोन आहेत. तर याची तुमचा रिझ्यूम जे आहे तुमचं, ह्या पदासाठी जर तुम्ही आपलं पात इच्छुक असाल पात्र अप्लाय करण्यासाठी, त्याच्यासाठी please send your resume. Email I D देण्यात आलेला आहे H Trinity at the rate K J E I A G dot in या वेबसाईट ह्या मेल I डीवर किंवा वेबसाईटवर तुम्ही अप्लाय करू शकता ऑनलाईन पद्धतीने. इथे पाहू शकता, इथे तुम्हाला ऑप्शन देण्यात आलेलं आहे करिअर सेक्शनमध्ये. इथे तुमचं नाव, मोबाईल नंबर, कॉलेज आणि अपलोड करून करिअर सेक्शनमध्ये अप्लाय करू शकता. त्याचबरोबर ह्या भरतीसाठी अप्लाय करण्यासाठी इथे जो फॉर्म देण्यात आलेला आहे, applications are invited within seven days of the following post, म्हणजे सात दिवसामध्ये अप्लाय करायचं आहे. इथं गुगल फॉर्म आहे. अशा पद्धतीने डिटेल्स जे आहेत रेझ्युम अपलोड करून सबमिशन करायचं आहे. इथं पोस्टसाठी सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. एवढे पोस्ट आहेत, या पोस्टसाठी तुम्ही सिलेक्शन करू शकता आणि त्या पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर जी पुढची प्रोसेस आहे या ट्रिनिटी कॉलेजकडून जे आहे ते पुढची प्रोसेस तुम्हाला सांगितली जाईल. पुढचे जे इंटरव्ह्यू आहेत किंवा सिलेक्शन प्रोसेस आहे त्याच्याबद्दलचे. अशा पद्धतीने ही जी भरती आहे ट्रिनिटी कॉलेज ऑफ लॉ साठीची, यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी आमच्या नोकर भरतीच्या व्हॉट्सअप चॅनलला आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.